आपल्या पृथ्वीवर काही अशा जागा आहेत की ज्या ठिकाणी गेल्यावर मनाला एक वेगळाच आनंद मिळतो. त्या जागा स्वर्गाहूनही सुंदर वाटतात. त्यातलीच एक अशी जागा म्हणजे गिरनार. भगवान दत्तात्रयांचे प्रत्यक्ष निवास करण्याचे ठिकाण म्हणजे हे असे हे गिरनार पर्वत. भगवान दत्तात्रयांनी आपल्या चिरंतन वास्तव्याने 12,000 वर्ष तपश्चर्या करून सिद्ध केलेले हे ठिकाण गिरनार पर्वत. श्री गिरनार या ठिकाणी दत्त महाराजांचे अक्षय निवासस्थान आहे. असं म्हणतात की इथे जाण्यासाठी हा योग यावा लागतो. असाच काहीसा योग हा आमचा आला होता, म्हणून आम्ही गिरनारला निघालो होतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गणेश, आपण पाहता G Star Traveller channel. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण माझा गिरनारपर्यंतचा प्रवास पाहणार आहात आणि मी याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर गिरनारला जाण्यासाठी सर्वप्रथम आम्ही आलो पुणे रेल्वे स्टेशनला. पुणे रेल्वे स्टेशनवरून आमचं पुणे वेरावल या गाडीचं रिझर्वेशन होतं. ही गाडी पुणे रेल्वे स्टेशनवरून रात्री 8:10 सुटून जुनागड रेल्वे स्टेशनला दुपारी 2 वाजता जाते. ही गाडी पुण्यातून फक्त दर गुरुवारीच उपलब्ध सुटून दुपारी 2 वाजता ही गाडी जुनागडला जाते.
रात्री 8 वाजता असते.
साधारणतः 18 तास हे तुमचे प्रवासात जातात. या गाडीचा 11088 हा नंबर असून पुणे वेरावल एक्सप्रेस ही या गाडीचं नाव आहे. तर संध्याकाळचा प्रवास असल्यामुळे आम्ही जेवण करून निघालेलो. थोडा वेळ जागेवर बसून नंतर मग काय कल्टीच मारली, डायरेक्ट झोपी गेलो. सकाळी जेव्हा जाग आली तेव्हा पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे बाहेर सगळं हिरवं हिरवं गारच होतं. तर अशा तऱ्हेने हा आमचा प्रवास चालू होता आणि बरोबर 2च्या अगोदरच आम्हाला या गाडीने जुनागडला पोहोचवलं. तर जुनागड रेल्वे स्टेशनवर उतरून आम्ही गिरनार तलेटीला जाण्यासाठी सर्वप्रथम रिक्षा केली. साधारणतः रिक्षाने तुम्हाला 30 रुपये ते 20 रुपये असा दर आकारला जातो. सीझननुसार हा दर कमी जास्त होत असतो. तर आम्ही तर 30 रुपयानेच गेलेलो. पाऊस होता खरं, पण कमी होता. गिरनार पर्वतावर संपूर्ण धुक्याची चादर पसरली होते, त्यामुळे रोपवेसुद्धा बंद होते. या ठिकाणी राहण्यासाठी हॉटेल्स, धर्मशाळा बरेचसे असे पर्याय आहेत, ते तुमच्या बजेटनुसार तुम्ही निवडू शकता. आम्ही जुना आखाडा या ठिकाणी जो भक्त निवास आहे त्या ठिकाणी राहिलो होतो. तर गिरनार तलेटी या ठिकाणी बरीचशी मंदिरं ही अतिशय उत्कृष्ट आहेत. ती भरपूर त्यांचे आर्किटेक्चर खूप पाहण्यासारखं आहे.
तर आम्ही तिथे पोचल्यावर रात्री 12 वाजता वर पर्वतावर जाण्याचे ठरवले. पण रात्री 10 वाजल्यापासूनच पाऊस एवढा भयंकर पडला की आम्ही 2 वाजता निघालो. रोपवे तर बंद होता, त्यामुळे आम्ही चालतच निघालेलो. रात्री 2 वाजता एक मस्तपैकी चहा पिला. त्यानंतर आलो आम्ही चेकिंग पॉईंटला. या ठिकाणी तुमच्याकडे प्लॅस्टिक असेल तर या ठिकाणी ते काढून घेतले जाते. प्लॅस्टिकवर अलाउड नाही आहे, स्टीलची बॉटल चालते. तर सर्वप्रथम दत्त महाराजांचं नाव घेऊन आम्ही 10,000 पायऱ्या चालायला सुरुवात केली. ज्यांना चालणे अशक्य आहे त्यांच्यासाठी कमानीजवळ डोलीवाले असतात, ते कमीत कमी 5 ते 10,000 रुपये अशा प्रकारचे त्यांचा दर असतो. साधारणतः 200 पायऱ्याची चढण केल्यावर भैरवाच्या मूर्तीचे आपल्याला दर्शन होते. तसेच 2000 पायऱ्या चढल्यावर वेलनाथ बाबा समाधी हे स्थान आहे. पुढे 3600 पायऱ्यांवर प्रसूतीबाई या देवीचे स्थान आहे. संतानप्राप्ती झाल्यानंतर या ठिकाणी दर्शनाला येणाऱ्या भाविकांची संख्या ही खूप मोठी असते. गोमुखी गंगेच्या उजव्या बाजूने पर्वत चढायला लागल्यावर साधारणतः 4800 पायऱ्यावर अंबाबाई टुंक येते. 51 शक्तिपीठांपैकी हे एक शक्तिपीठ आहे. या मंदिरात मातेच्या शक्तीची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. मातेच्या दर्शनानंतर पुढील प्रवास हा सुसह्य होतो याचा प्रत्यय प्रत्येकालाच येतो. आम्ही 5000 पायऱ्यांचा टप्पा पार केल्यानंतर मुसळधार पाऊस चालू झाला व वाऱ्याचा वेगसुद्धा अतिशय खूप होता. पण वारा आणि पाऊस यांचा सामना करत आम्ही पोहोचलो गोरक्षनाथ टेकडीवर. साधारणतः 5500 पायऱ्यांवर येणारं हे स्थान गिरनार पर्वतावरील सर्वात उंच शिखर आहे. हे गोरक्षनाथांनी श्री दत्त महाराजांकडे प्रार्थना केली होती की आपले चरण दर्शन मला सतत व्हावे व महाराजांनी सुद्धा हे मान्य केले होते. त्यामुळे गोरक्ष शिखर उंचावर आहे. गोरक्ष महाराजांनी याच ठिकाणी घोर तपश्चर्या केली होती. बाजूलाच गुरु गोरक्षनाथांची अखंड धुनी आहे. याच स्थानावर गुरु गोरक्षनाथांनी 84 सिद्धांना उपदेश केला व बाजूलाच याच ठिकाणी नवनाथांना दत्तगुरूंनी गुरुमंत्र दिला होता. पुढे शिखरावर जाण्यासाठी 1500 पायऱ्या उतराव्या लागतात. आम्ही गोरक्ष शिखराकडून दत्तगुरू शिखराकडे जाताना फारच मोठ्या प्रमाणात पाऊस पडू लागला होता. असं म्हणतात की दत्त महाराजांची आज्ञा असल्याशिवाय गुरु शिखरापर्यंत कोणीही पोहोचू शकत नाही, याची प्रचिती आज आम्हाला आलीच होती.
पण मनातून ठरवलं होतं की काही झालं तरी मागे हटायचं नाही, शिखरापर्यंत पोहोचायचंच. पुढे गेल्यावर दोन मोठ्या कमानी लागतात. 300 पायऱ्या उतरून आत कमंडलू स्थान आहे. डाव्या बाजूच्या कमानीतून पुढे जाऊन 1000 पायऱ्या चढून गुरुशिखर आहे. या गुरुशिखरावर चढताना काही वेगळाच अनुभव येतो, जो शब्दात सांगता येत नाही. या ठिकाणी श्री दत्त महाराजांनी सुमारे 12,000 वर्षे तपश्चर्या केली. हे दत्त महाराजांचे अक्षय निवासस्थान आहे. कमंडलो तीर्थ येथे 5000 वर्षापासून दैव दुर्लभ देणगी अशी अखंड धुनी आहे. आजही ती धुनी दर सोमवारी प्रकट होते. या अग्निरूपाने साक्षात श्री दत्त गुरुच प्रकटतात. दत्त महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात आजही इथे प्रकट होतात. गुरु शिखरावर गेलो की एकदम विचारशून्य आणि नमन अवस्था अनुभवता येते. महाराजांना काही मागायचं आहे हे लक्षातच राहत नाही. फक्त डोळे भरून दर्शन घेण्यातच धन्यता वाटते. अश्रू दाटून येतात, कंठ सद्गदित होतो. फक्त महाराजांच्या पादुका आणि दत्तगुरूंची हसरी मूर्ती फक्त दिसत राहते. इथला प्रभावच तसा आहे. ज्याची जशी साधना तसे त्याला अनुभव इथे येतात. उच्च कोटीच्या साधकांना दत्त महाराजांच्या पादुकात साक्षात तेजस्वी आणि कोमल स्वरूपात दत्त महाराजांचे दर्शन होते. 10 बाय 12च्या या जागेत दत्त महाराजांच्या पादुका आणि एक दत्त महाराजांची सुबक मूर्ती आहे. आम्ही ज्यावेळेस पोचलो त्यावेळेस आरती आणि गर्दीची वेळ असल्यामुळे आम्हाला तिथून लवकर बाहेर पडावं लागलं. तर असा होता हा आमचा गिरनारचा प्रवास.
गिरनारबद्दल तुम्हाला कुठलीही माहिती हवी असल्यास तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.